नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असाल. तर आजच्या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तुळशीपासून माळ कशी बनवायची ते. बऱ्याच जणांना माळ घालायची असते, बाजारात भरपूर साऱ्या माळी उपलब्ध असतात, पण मनामध्ये डाऊट असतो बाजारातली माळ नक्की तुळशीची आहे किंवा नाही. तर तो डाऊट ना नाहीसा करण्यासाठी मी मस्त तुम्हाला सांगणार आहे की तुळशीपासून घरच्या घरी माळ कशी बनवायची ते. तर सुकलेली तुळस घ्यायची आहे. जर तुळस खूपच जास्त सुकलेली असेल तर त्याला 1 ते 1.5 दिवसासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. मी इकडे 1 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या तुळशीच्या काड्या आणि 1 दिवसाच्या नंतर म्हणजे त्या काड्या चांगल्या भिजल्याच्या नंतर ना आपल्याला चाकूच्या साहाय्याने जी वरची वाळलेली साल आहे ती काढून घ्यायची आहे. मी इकडे ती वरची साल जी आहे वाळलेली ती काढून घेत आहे. आता इकडे आपली सगळी जी साल आहे वरची काड्यांची ती काढून झालेली आहे. आता मी इकडे एक वाटी घेतली, त्यामध्ये पाणी घेतले आणि विळी घेतलेली आहे. विळीच्या साहाय्याने आपल्याला ज्या काड्या आहेत त्याचे बारीक बारीक मणी करून घ्यायचे आहेत आणि ते मणी सुकू नये म्हणून पाण्यात टाकायचे आहेत, जेणेकरून ते मणी सुकणार नाहीत आणि ओवायला धाग्यामध्ये, सुई धाग्यामध्ये ते मणी ओवायला सोपे जातील. म्हणून ही ट्रिक तुम्ही यूज करा, नाहीतर असं होईल की मणी एकदम करून ठेवले की ते काड्या ज्या अगोदरच वाळलेल्या आहेत त्या अजून जास्त वाळतील, सुकतील आणि सुई धाग्यामध्ये त्याला व्यवस्थित ओवता येणार नाही. म्हणून जसे तुम्ही मणी कराल तसे ते एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ते टाकून ठेवा, म्हणजे ते भिजलेले राहतील आणि ओलसरपणा त्यामध्ये टिकून राहील.
इकडे तुम्ही आता बघू शकता माझे सगळे मणी करून झालेले आहेत, पण मी हे मणी थोडे जास्त लांबीचे घेतलेले आहेत. आता या मण्याला मी अजून एकदा कट करणार आहे, म्हणजे अगदी बारीक बारीक त्याचे मणी मी बनवणार आहे. तर अशा पद्धतीने मी त्याचे बारीक मणी बनवून घेतले आहेत आणि नायलॉनचा दोरा घेतला आहे आणि बारीक अशी सुई घेतली. ही सुई जी आपण मंगळसूत्र वगैरे ओवतो ती बारीक सुई असते, ती सुई मी इथे वापरली आहे. आणि आता काय करायचं आहे मणी ओवताना, तर ज्या काडीच्या मण्याच्या मध्ये व्हाईट कलरचे आपल्याला असं डॉट दिसतो, म्हणजे सर्कल दिसतो, त्या सर्कलमध्ये सुई ओवायची आहे, जेणेकरून मणी ओवायला अगदी सोपं होतं आणि एकदम सहज पद्धतीने आपण ते मणी ओवू शकतो. तर माझी अशी माळ बनवून झाली होती अगदी घरच्या घरी कमी साहित्यात आणि आपल्याला जशी पाहिजे तशी अगदी तुळशीची प्युअर तुळशीची माळ बनवता येते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.